मित्रांनो, ट्रेलर बघून सिनेमा बघण्याची उत्सुकता वाढावी असं अशात फार क्वचित होतं नाही का? त्यात marathi सिनेमाच्या बाबतीत तर फारच क्वचित. यावर्षी ओले आले आणि पंचक नंतर मला आज प्रदर्शित झालेल्या sridevi prasannaचं ट्रेलर हा चित्रपट एंटरटेनिंग असणार याची खात्री देणारं वाटलं होतं. मग ही खात्री प्रत्यक्षात उतरली आहे का, बोलूया. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे sai tamhankar आणि siddharth chandekar जोडीचा सिनेमा sridevi prasannaचा. मित्रांनो, एक तर सिनेमाचं नाव काहीसं वेगळं आणि गमतीशीर, त्यात ट्रेलरमधील कॉमेडी पंचेस, सुंदर अशी फोटोग्राफी, सुश्राव्य असं संगीत यामुळे माझ्या या srideviकडून अपेक्षा तर होत्याच. रोमॅन्टिक कॉमेडी या जॉनरमध्ये मोडणाऱ्या आदिती मोघे यांनी लिहिलेल्या कथेच्या केंद्रस्थानी दोनच पात्र आहेत, प्रसन्न म्हणजे siddharth chandekar आणि sridevi म्हणजे sai tamhankar. sridevi वेंगुर्ल्याची आणि प्रसन्न मुंबईचा. srideviच्या घरातली सर्वच मंडळी फिल्मी कॅटेगरीतली, बॉलिवूड कॅटेगरीमधली. त्या सर्वांची इच्छा आहे srideviने लव्ह मॅरेज करावं, ज्याला sridevi मात्र स्वतः तयार नसते. प्रसन्नच्या लग्नाला उशीर होतोय म्हणून त्याचेही घरचे सारखे लग्न कर लग्न कर म्हणून त्याच्या मागे लागलेले असतात. आता ही दोघेही भेटतात एका मॅट्रिमोनीच्या वेबसाईटवर. ओळख होतं, प्रत्यक्ष भेटीचं रूपांतर प्रेमात होतं. पण प्रसन्न मात्र आपण खरंच srideviच्या प्रेमात पडलोय की नाही याबद्दल शुअर नसतो. दुसरीकडे sridevi ज्या कॉलेजमध्ये प्रोफेसर असते तेथील तिचा कलीग, ज्याचं नाव आहे ऋषिकेश, जी भूमिका सिद्धार्थ बोडकेने केली आहे, यासोबत srideviचं लग्न ठरतं. मग या सर्व गोंधळातून मार्ग कसा निघतो हा पुढील कथाभाग. मित्रांनो, कथेच्या लेखिका ज्या आहेत म्हणजे आदिती मोघे यांच्या लिखाणातील त्रुटींमुळे एक छान सिनेमाची संधी थोडक्यात हुकली असे मी सुरुवातीला म्हणेन. एक तर अशा प्रकारच्या कथा प्रेक्षकांना काही नवीन नाही, त्यात भर म्हणून प्रसन्न हे पात्र चित्रपटभर म्हणजे स्टार्ट टू एंड उगाचच प्रचंड गोंधळलेलं आणि बाळबोध का दाखवलंय देव जाणे. आपण srideviच्या खरंच प्रेमात आहोत की नाही, आपल्याला तिला पाहिल्यावर सिनेमात दाखवतात तसं काही मॅजिकल का होत नाही या गोंधळातला आणि केवळ भविष्य सांगणारे गुरुजी किंवा जवळचे मित्र सांगत आहेत म्हणून srideviवर प्रेम आहे असं मानणारा प्रसन्न त्यामुळे प्रेक्षकांशी रिलेटच होत नाही. srideviचे पात्र सुद्धा तसेच. लव्ह मॅरेजला आग्रह करणाऱ्या घरच्या मंडळींपासून sridevi आपले प्रसन्नवर असलेले प्रेम का लपवते, बरं लपवते आणि नंतर ऋषिकेश सोबत लग्नाला अचानक का तयार होते, हे सुद्धा लेखकाने व्यवस्थित जस्टिफाय केलेले नसल्याने हे पात्र सुद्धा प्रेक्षकांशी कनेक्ट होत नाही. या दोघांच्या गोंधळलेल्या मानसिकतेत अडकलेली ही जी पटकथा आहे चित्रपटाची, ही शेवटपर्यंत काहीच पुढे सरकत नसल्याने आणि खास करून इंटरव्हलच्या नंतर खूप कंटाळवाणी होते. प्रॅक्टिकल न वाटणाऱ्या अशा या कथेला पडद्यावर सादर करताना दिग्दर्शक जे आहेत विशाल मोडवे यांचे प्रयत्न सुद्धा कमी पडतात. ट्रेलरमध्ये दाखवले आहेत तेवढेच आणि अजून काही विनोदी पंचेस आहेत आणि काही सीन्स आहेत, हे सोडले तर इतर सर्वच प्रसंग अगदी नीरस करणारे आहेत. त्यामुळे प्रेक्षकांचा अपेक्षाभंग होतो. नेत्रदीपक छायांकन, सुश्राव्य गाणी या चित्रपटाच्या जमेच्या बाजू आहेत. म्हणजे अर्जुन सोरते यांची सिनेमॅटोग्राफी यांनी प्रत्येक चित्रपटाची प्रत्येक फ्रेम न फ्रेम अत्यंत सुंदर झाली आहे. अमित राज यांनी दिलेले संगीत सुद्धा एकदम उत्तम आहे. क्षितिज पटवर्धन यांनी लिहिलेली गाणी कथेला पुढे नेणारी, अनुसरून आणि अर्थपूर्ण आहे. अभिनयाच्या बाबतीत सुद्धा सई आणि सिद्धार्थ दोघांचंही काम अत्यंत छान झालं आहे. इतर कलाकारांमध्ये जे लक्षात राहतात ते रसिका सुनील आहे, सुलभा आर्य आहे, संजय मोने आहे, यांचा प्रेझेन्स सुद्धा जाणवतो. पण एकंदरीत लिखाणात गडबडल्याने आणि नीरस अशा दिग्दर्शनामुळे sridevi prasanna हा अखेरीस निराशा करतो. त्यामुळे आउट ऑफ 5 मी या सिनेमाला देईल 2.5, 2.5 स्टार्स. मित्रांनो, तुम्हाला आमचा sridevi prasannaचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.